उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यात यमुनेच्या काठावर तिकानपूर नावाचे एक गाव होते. तेथे रत्नाकर त्रिपाठी नावाचा एक सत्वशील ब्राह्मण राहत होता. त्याला चार मुलगे होते. त्यांपैकी एकाचे नाव भूषण होते. हाताची पाचही बोटे सारखी नसतात, तिथे चार भावंडात सारखेपणा कुठून आढळणार? रत्नाकरांची पहिली तीन मुलगे थोडीफार विद्या संपादून नित्यक्रम चालवणारे होते. भूषण मात्र त्याहूनही अगदीच वेगळाच निपजला. सर्वात थोरला भाऊ चिंतामणी वडिलांच्या मागून घरातला कर्ता पुरुष झाला होता. बाकीचे भाऊ त्याच्या आज्ञेत राहून संसाराला हातभार लावत होते. निकामी राहून तिन्ही ठाव गिळणारा होता तो फक्त एकटा भूषण. एक दिवस सर्व मंडळी दुपारी जेवायला बसली होती. चिंतामणीची बायको सर्वांना वाढत होती. सकाळीच काही कारणांवरून भूषणची आणि थोरल्या भावाची कुरबुर झाली होती. भूषण त्याला उलटून बोलला होता आणि ते चिंतामणीच्या बायकोला आवडले नव्हते. वाढत असताना सुद्धा ती त्या रागातच होती. भूषणने जेव्हा तिच्याकडे मीठ मागितले तेव्हा एवढा वेळ कोंडलेला तिच्या रागाची वाफ बाहेर पडली. ती तिखट शब्दात त्याला बोलली, भाऊजी, कुठलं वाढायचं तुम्हाला मीठ? जेवणात मीठ म्हणजे चिमूटभर. पण तेवढं तरी कमवून आणता का तुम्ही? भूषण उनाड होता, पण तो कोडगा नव्हता. त्यामुळे भावजयीचे ते शब्द त्याच्या मर्माला झोंबले. राखेखाली दडलेल्या स्वाभिमानाच्या ठिणगीवर फुंकर बसली. भरले पान टाकून तो ताडकन उठला. रागाच्या तेरीमेरीतच त्याने हात धुतले. खुंटीवरची उपरणे खांद्यावर टाकली. घरातून बाहेर पडताना सर्वांच्या देखत त्याने भावजयीला म्हटले, वहिनी, मी निघालो. जेव्हा मीठ मिळवून आणीन तेव्हाच या घरचे तोंड पाहीन. तेव्हाच तुझ्या हातचे जेवीन. गाव सुटले. रस्ता रान जवळ करू लागला. ना कोणाची सोबत, ना कोणाचा धीर. एक एक पाऊल पुढे टाकताना डोक्यात विचारचक्र फिरू लागले. भविष्याची चिंता चटके देऊ लागली. वाया घालवलेल्या जीवनाबद्दल पश्चातापाची बोचणी सुरू झाली. विद्येवाचून मान नाही, विद्येवाचून द्रव्य नाही आणि विद्येवाचून मनुष्यपणही नाही हे प्रथम त्या दिवशी त्याला उमगले. झालेली चूक दुरुस्त करायची अन खूप खूप शिकून मोठा पंडित व्हायचे असा त्याने निर्धार केला. तेव्हाच त्याच्या अंतराची तगमग शांत झाली. भावजयीबद्दलचा रागही मावळला. भटकत भटकत तो एका नगरात आला. एका महापंडिताच्या घरी त्याने आश्रय मिळवला. रामोहरी पासून विद्यार्जनाला प्रारंभ केला. एका व्रात्य मुलाचे निष्ठावंत शिष्यात रूपांतर झाले. वनाडक्या करणारा भूषण अहोरात्र गुरुसेवेला सादर झाला. रोज नव्या नव्या खोड्या शिकणारा भूषण आता रोज नवनवे विषय ग्रहण करू लागला. तो सर्वस्वी बदलला. गुरुकृपा झाल्यावर विद्या मिळायला कितीसा उशीर? थोड्याच वर्षात तो उत्पन्न झाला. साहित्यशास्त्रातले जाडे ग्रंथ त्याने आत्मसात केले. त्याच्या बुद्धीला धार आली. वाणी सुसंस्कृत बनली. प्रतिभेला अंकुर फुटले आणि सहजपणे मुखातून काव्य प्रकटू लागले. त्याच्या गुरुला विद्यादान सार्थकी झाल्याचा आनंद झाला. गुरुने त्याला घरी जाण्याची अनुज्ञा दिली. एक दगड या स्वरूपात गुरुगृही दाखल झालेला भूषण झळकते रत्न बनून तिथून बाहेर पडला. पण तरीही त्याला घरी परतावेसे वाटेना.
कारण वृद्धा झाली. आता अजून मीठ मिळवायचे होते. त्यासाठी कोणता राजेश्वर गाठावा याचा विचार करत असताना रुद्ररामाची दातृत्वकीर्ती त्याच्या कानी आली. रुद्रराम हा चित्रकूटाचा राजा होता. भूषण तेथे गेला व त्याला राजाश्रय मिळाला. रोज दरबारात जावे आणि राजाला नवे नवे काव्य ऐकावे असा क्रम सुरू झाला. राजा रसिक होता, धार्मिकही होता. भूषण त्याच्याभोवती नित्य नवे वातावरण उभे करत होता. कल्पनेच्या यक्षभूमीतून त्याला विनापंख फिरवून आणत होता. रुद्ररामाला वाटले की याच्या शब्दसंपत्तीपुढे आपली हिरेमाणिकांची दौलत तुच्छ आहे. भूषणची कीर्ती हळूहळू पसरू लागली. त्याची कविता रसिकांच्या जिव्हाग्री नाचू लागली. हा कोण नवा कवी म्हणून आसपासच्या पंडितांनी उत्सुकता दाखवली. पण भूषणला तिथे फार दिवस करमले नाही. एक दिवस त्याने राजाकडे घरी जाण्याची परवानगी मागितली. राजाने ती नाखुशीनेच दिली. त्याने भूषणच्या सन्मानार्थ एक मोठा दरबार भरवला. सर्वांच्या समक्ष कविभूषण अशी त्याला पदवी दिली. महावस्त्र व मोठी दक्षिणा देऊन त्याला गौरविले. भूषण तिथून निघाला तो थेट दिल्लीला आला. तिथे त्याला त्याचा थोरला भाऊ भेटला. गृहत्याग करून निघालेला आपला भाऊ पंडित होऊन आपल्याला भेटला म्हणून चिंतामणीला परम समाधान झाले. आपल्या धाकट्या भावाला हृदयस्पर्शी कवटाळताना त्याचे डोळे आनंदाने भरून आले. चिंतामणीने त्याला दिल्लीपती औरंगजेबाकडे नेले व त्याचा परिचय करून दिला. त्याने भूषणची कविता ऐकण्याची इच्छा दाखवली. भूषणने काव्यगायनाला प्रारंभ केला. त्याची खडी वाणी धबधब्यासारखी घोंघावू लागली. ती वीरगाथा ऐकता ऐकता त्या दरबारातील वीररसाचा पूर आला. श्रोत्यांची अंतःकरणे क्षणाक्षणाला थरारू लागली. बादशहावर मात्र काही परिणाम दिसत नव्हता. तो अगदी स्तब्ध बसून होता. अखेर शब्दांचे सामर्थ्य विजयी ठरले. बादशहा नकळत त्या काव्याशी तादात्म्य झाला. त्याच्या शरीरातील नस न नस तटाटू लागली. छाती फुगली, डोळे तांबरले आणि आपला हात केव्हा वर येऊन तो मिशीचे आकडे कुरवाळू लागला हे त्याला कळलेच नाही. बहुत खुश! बादशहा आनंदून उद्गारला. इतकंच नव्हे तर वस्त्रालंकार देऊन त्याने भूषणचा बहुमान केला. त्याला आपल्या दरबारी ठेवून घेतले. दिवसेंदिवस दिल्लीच्या दरबारात त्याची प्रतिष्ठा वाढू लागली. त्यानंतर काही कालाने एक रोमहर्षक प्रसंग घडला. औरंगजेब दरबारात बसला होता. भूषणसह सगळे आश्रित कवी आपल्या स्थानी विराजले होते. बादशहाला काय लहर आली कोणास ठाऊक. तो कविराजांना म्हणाला, तुम्ही तुटपुंजे आहात. माझी खोटी बढाई तुम्ही वर्णिता अन मला खुश करू पाहता. मला हे मुळीच आवडत नाही. मी जसा आहे तसं माझं वर्णन करा. माझं वास्तव चित्र रेखाटा. या सरबत्तीने बाकीचे सगळे कवी गांगरले. कारण बादशहाचे यथातथ्य चित्र रेखाटणे म्हणजे मरण आवंतून आणणे. कोण या गोष्टीला तयार होईल? सगळे बिचारे खाली माना घालून बसले.
मान ताठ ठेवून बादशहाच्या डोळ्याला डोळा भिडवला तो एकट्या भूषणने. "खाविंद, आपलं आव्हान मी स्वीकारतो. ऐका आपलं यथातथ्य वर्णन. " असे बोलून त्याने ताबडतोब कविता रचली आणि ती खड्या सुरात म्हटली. त्यात बादशहाच्या जुलमी कृत्याची उघडउघड निर्भत्सना होती. मनात साठलेली सगळी मळमळ त्याच्या त्या काव्यातून बाहेर पडली होती. ते ऐकून सर्वांची हृदये हबकली. बादशहाच्या नेत्रातून अंगार वर्षावू लागला. संतापाने बेभान होऊन तो भूषणला ठार करायला उठला. पण भूषण आपल्या जागेवरून तसूभरही हलला नाही. प्राणाचे मोल देण्याच्या तयारीनेच तो ते झणझणीत कवित्व बदलला होता. काही प्रतिष्ठित दरबारी लोक मध्ये पडले आणि त्यांनी बादशहाला आवरले म्हणून भूषणचे मरण थोडक्यात टळले. त्या क्षणी त्याचा राजाश्रय तुटला. त्याला त्याची थोडीच कदर होती. त्या प्रसंगानंतर एक क्षणभरही तो दिल्लीत थांबला नाही. त्याने सरळ दख्खनचा रस्ता धरला. मजल दरमजल करत तो छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला. महाराजांनी त्याचे प्रेमभराने स्वागत केले. तेही गुणीजनांचे चाहते होते. भूषण त्यांच्या पदरी राहिला. त्यांच्या पावन सहवासात त्याचा अंतरात्मा प्रसन्न झाला. त्यांचे अनेक मनसुबे त्याने ऐकले. लढाया आणि विजय डोळे भरून पाहिले आणि पुढे त्याने शिवराजभूषण या नावाचा अलंकार शास्त्रावरील एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथात अलंकारांची उदाहरणे देण्यासाठी त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग निवडले व त्यातून जणू शिवचरित्रच उभे केले. याशिवाय त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर शिवाबावनी या नावाचा एक स्वतंत्र काव्यग्रंथही रचला आहे.